दर्शक हो नमस्कार, vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे की सोलापूर जिल्ह्यामध्ये माढा विधानसभा मतदारसंघ हा हॉटस्पॉट बनलेला आहे. अनेक जण इथे इच्छुक आहेत. पंढरपूर, माढा आणि माळशिरस या तीन तालुक्यामध्ये विभागलेला हा मतदारसंघ आहे. त्यामुळे तीनही तालुक्यातले अनेक नेते इथे निवडणूक लढवण्याकरता इच्छुक आहेत. विद्यमान आमदार बबनदादा शिंदे अथवा त्यांचे चिरंजीव रणजित शिंदे हे इथून निवडणूक लढवणार आहेत आणि त्यांना आव्हान देण्याकरता म्हणून अनेक नेत्यांनी कंबर कसलेली आहे. पंढरपूर तालुक्यातील विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष अभिजित पाटील यांनी सुद्धा माढा मतदारसंघामध्ये जोरदार तयारी सुरू केलेली आहे. जनसंपर्क वाढवण्याकरता अनेक कार्यक्रम ते घेतात. ते वडोली या गावामध्ये गेले असता तेथील ग्रामस्थांनी त्यांची चक्क घोड्यावरून मिरवणूक काढली. हलगीच्या कडकडाटामध्ये त्यांची ही मिरवणूक काढण्यात आली आणि घोड्यावर बसून त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी तिथल्या समस्या त्यांनी जाणून घेतल्या. मात्र हा एक चर्चेचा विषय बनलेला आहे. अभिजित पाटील हे भव्यदिव्य कार्यक्रम घेण्याकरता प्रसिद्ध आहेत. त्यांनी माढा तालुक्यामध्ये अल्पावधीमध्येच दहीहंडी असेल, खेळ पैठणीचा असेल किंवा अन्य कार्यक्रमांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात जनसंपर्क वाढवला आणि आता ते गावोगावी जात आहेत आणि इथं त्यांची घोड्यावरनं मिरवणूक काढली जाते आहे. यावेळी वडोलीचे सरपंच सतीश काळे, BVP बँकेचे नूतन चेअरमन औदुंबरराव महाडिक, उपसरपंच पडळकर यासह विविध नेते पदाधिकारी या गावचे उपस्थित होते. माढा मतदारसंघ अत्यंत चुरशीचा बनलेला आहे. पंढरपूर तालुक्यातील 42 गावं या मतदारसंघाला जोडल्यामुळं पंढरपूर भागातील नेते या इथून निवडणूक लढवण्याकरता इच्छुक आहेत. परिचारक गटसुद्धा सध्या या मतदारसंघामध्ये चाचपणी करतोय, कारण त्यांचा कारखाना श्रीपूरमध्ये आहे आणि तो माळशिरस तालुक्यातला जो भाग आहे तो सुद्धा माढा मतदारसंघाला जोडला आहे. त्यामुळे या 42 गावांबरोबरच तिथल्या 14 गावांचाही परिचारकांना फायदा होऊ शकतो असा त्यांच्या समर्थकांचा दावा आहे. त्यामुळे तेही या मतदारसंघामध्ये उतरण्याची तयारी करतात. त्यामुळं माढा मतदारसंघ सध्या अत्यंत हॉटस्पॉट बनलेला आहे आणि अभिजित पाटील यांची वडोली गावात काढलेली घोड्यावरूनची जी मिरवणूक आहे ती मात्र माढा तालुक्यामध्ये सध्या चर्चेचा विषय बनलेली आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.